नांदेडमध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामुळे नदी नाल्यांना सुद्धा पूर आलाय. नांदेडच्या हिमायतनगर तालुक्यामध्ये पूर परिस्थिती ओढावली आहे. पूरस्थितीमुळे हिमायतनगर तालुक्यामधील अनेक गावांचा संपर्क सुद्धा तुटलाय. तर नांदेडच्या कामारी भागामध्ये शेती आणि घरांमध्ये सुद्धा हे पाणी शिरलंय. Nanded तेलंगणा सीमावर्ती भागातील गावांचा संपर्क तुटल्याची माहिती. ही दोन दृश्य आपण पाहतोय. नांदेडमध्ये मुसळधार पाऊस झाला आणि अनेक ठिकाणी सखल भागामध्ये पाणी साचलं आणि हदगाव परिसरामध्ये सुद्धा पाणी साचल्याची दृश्य आपण स्क्रीनवर पाहतोय. नांदेडमध्ये मुसळधार पाऊस पडला, त्या पार्श्वभूमीवर ही परिस्थिती ओढावलेली आहे. पुढे जाऊयात आणि इथून पुढे चोवीस तासासाठी Washim जिल्ह्याला सुद्धा पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय आणि चोवीस तासामध्ये Washim जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. त्यामुळे या दोनही जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट जारी करण्यात आलाय आणि नागरिकांना सुद्धा दुसरीकडे सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाने केलंय. काल रात्रीपासून जिल्ह्यातील Washim, कारंजा, रिसोड आणि मंगरुळपीर तालुक्यामध्ये जोरदार पाऊस पडतोय आणि त्यामुळे अनेक ठिकाणी नदी नाल्यांना पूर सुद्धा आलाय. पुढे जाऊयात. अपडेट आहे सांगलीमधून. सांगलीच्या चांदोली धरणाचे दरवाजे बंद झालेले आहेत आणि सध्या धरणामध्ये तेहतीस पूर्णांक नव्याण्णव टीएमसी इतका पाणीसाठा शिल्लक आहे. लवकरच चांदोली धरण शंभर टक्के भरण्याची शक्यता. सांगलीमधून आपण ही बातमी पाहतोय. सांगलीच्या चांदोलीच्या जे धरण आहे त्या धरणाचे दरवाजे बंद करण्यात आलेले आहेत आणि कारण या सध्या धरणामध्ये तेहतीस पूर्णांक नव्याण्णव टीएमसी इतका पाणीसाठा आहे आणि लवकरच चांदोली धरण शंभर टक्के भरण्याची क्षमता आहे. आपण पाहतोय मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे चांदोली धरणाचे दरवाजे बंद करण्यात आलेले आहेत.